कारण छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी वारसा दिलता, मा जिजाऊंनी नॉलेज दिलतं, म्हणून ते प्रत्येक कितीही बलाढ्य माणूस असू द्या, त्याला झुकवायची ताकद ठेवत होते, कारण ते टेक्निकनं काम करायचे. मुठभर म्हणतात ना की 5,05,000 असो किंवा 5 लाख सैन्य असो, 500 सैन्यांना घेऊन लढून त्यांनी युक्तीनं त्याच्यावर काय करायचे? लढाई करायचे. आपण म्हणतो आमोशा आली, नको भूत येते. अहो, आमोशाच्या काळ्या रात्रीत तरी लढाया केलेल्या आहेत का? त्यांना भूत खात नव्हते? अरे, आपल्या अंगातली भूत पहिले बाहेर काढा. आपला जो ज्ञान आहे ना, अज्ञानात चाललोय, हे मोठं भूत आहे आपलं. काय आहे? बरोबर आहे ना? अज्ञान म्हणजेच अंधश्रद्धा, अज्ञान म्हणजेच अंधश्रद्धा. आपण आज तांत्रिक जीवनामध्ये, सायंटिफिक जीवनामध्ये जगतोय, बरोबर ना? आज मोबाईल नसेल तर आपलं काम होतं का? नका वापरू, पाठवा पत्र. गेलेला माणूस सगळं झाल्यावर पत्र पोचतं.